नमस्कार. आज आपण एका जुन्या बोधक कथेची गोष्ट ऐकणार आहोत, जी आपल्याला मैत्री आणि मूर्खपणा याबद्दल एक खूप मोठा धडा शिकवते. चला सुरू करूया. हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे, नाही का? बघा ना, कधीकधी चुकीची माहिती फॉरवर्ड करणारा मित्र किंवा चुकीचा सल्ला देणारा एखादा जवळचा माणूस, ह्या लोकांचा हेतू चांगला असतो, पण परिणाम? याचं उत्तर एका गोष्टीत दडलंय, जी आपल्याला दाखवते की चांगल्या हेतूने केलेली मदतसुद्धा किती विनाशकारी ठरू शकते.
तर आपल्या कथेचा पहिला भाग सुरू होतोय एका गावात. कल्पना करा, हे गाव मूर्ख लोकांनी अगदी खचाखच भरलेलं आहे आणि इथेच एका अगदीच हास्यास्पद लढाईची तयारी सुरू होती.
आता या गावकऱ्यांची समस्या तशी खूपच सामान्य होती. म्हणजे जंगलात काम करताना डास इतके चावायचे की कामात अजिबात लक्ष लागायचं नाही. पण त्यांनी यावर जो उपाय शोधला ना, तो मात्र मूर्खपणाचा अगदी कळस होता. हो, अगदी बरोबर ऐकलंय. त्यांनी थेट डासांवरच युद्ध पुकारायचं ठरवलं. धनुष्यबाण, शस्त्र, सगळं काही घेऊन ते जंगलात शिरले. त्यांना वाटलं असेल की आपली शस्त्र पाहून डास घाबरून पळून जातील. म्हणजे या योजनेत काय चूक होऊ शकते, बरोबर ना?
आणि मग काय झालं असेल? विचार करा. डासांना मारण्याच्या नादात त्यांनी एकमेकांवरच बाण चालवले. शेवटी सगळेजण स्वतःच जखमी होऊन हरून गावात परत आले. म्हणजे बघा, त्यांचं डासाविरुद्धचं महायुद्ध स्वतःविरुद्धच लढलं गेलं.
हे सगळं पाहून तिथे असलेल्या एका ज्ञानी गुरूंनी एक मार्मिक टिप्पणी केली. ते म्हणाले की ह्या लोकांचा असा मूर्खपणा काही आजचा नाही. खरंय, कधीकधी आपल्यालाही वाटतं की आपणही नकळत असेच मूर्खपणाचे निर्णय घेतो. आणि गुरूंचं हेच वाक्य आपल्याला एका जुन्या कथेकडे घेऊन जातं, जी या मूर्खपणाचं मूळ कुठे आहे हे स्पष्ट करते.
चला तर मग जरा भूतकाळात जाऊया आणि एक अशी गोष्ट पाहूया जी आपल्याला खूप काही शिकून जाईल. ही गोष्ट आहे एका सुताराची आणि एका लहानशा चिलटाची.
तर दृश्य डोळ्यासमोर आणा. काशीच्या एका गावात एक वयस्कर सुतार काम करतोय. त्याचं टक्कल पडलेलं डोकं उन्हात एखाद्या तांब्याच्या भांड्यासारखं लख्ख चमकतंय, जणू काही डासांसाठी खास आमंत्रणच. आणि बरोबर त्याच चकचकीत डोक्यावर एक डास येऊन बसतो आणि त्याला डंख मारतो. वेदनेने कळवळून तो सुतार जवळच बसलेल्या आपल्या मुलाला आवाज देतो, "अरे बाळा, माझ्या डोक्यावर एक डास बसलाय, खूप चावतोय, त्याला जरा हकलून दे." ही एक अगदी साधी केविलवाणी विनंती होती. आणि मुलाने उत्तर दिलं, "अजिबात काळजी करू नका बाबा, एकाच घावात त्याचं काम तमाम करतो." मुलाचा आत्मविश्वास तर बघा, पण ह्याच फाजील आत्मविश्वासात एक भयानक धोका दडलेला होता. आणि इथेच कथेला एक असं वळण मिळतं जे ऐकून अंगावर काटा येईल. चला पाहूया, एक छोटीशी मदत करण्याची इच्छा एका मोठ्या दुर्घटनेत कशी बदलते.
मुलाची योजना तशी एकदम सरळ होती. त्याला वडिलांच्या डोक्यावरचा डास दिसला. त्याला मारण्यासाठी त्याने हत्यार निवडलं. कोणतं? एक धारदार कुऱ्हाड. कमाल आहे. आणि मग ठरवलं की एकाच निर्णायक घावात काम तमाम करायचं. या योजनेतली चूक कुणाच्याही लक्षात येईल. आणि नेमकं तेच घडलं ज्याची भीती होती. एका क्षुल्लक डासाला मारण्याच्या नादात त्या मुलाने आपल्याच वडिलांच्या डोक्यावर कुऱ्हाडीने इतका जोरदार प्रहार केला की त्यांच्या डोक्याचे दोन तुकडे झाले. बिचारे वडील जागीच ठार झाले. हे सगळं भयान दृश्य एक व्यापारी शांतपणे पाहत होता. हा व्यापारी म्हणजे बोधिसत्व होते, म्हणजे अशी व्यक्ती जी ज्ञानाच्या आणि करुणेच्या मार्गावर चालत असते. आणि त्यांच्याच निरीक्षणातून आपल्याला या कथेचं खरं सार कळणार आहे.
ते दृश्य पाहून बोधिसत्व म्हणाले, अक्कल शून्य मित्र हे अक्कल असलेल्या शत्रूपेक्षा वाईट असतात. बघा त्या मुलाला, ज्याने चिलटाला मारण्याचा प्रयत्न केला, पण बिचाऱ्या मूर्खाने आपल्या वडिलांच्या डोक्याचेच दोन तुकडे केले. ही ओळ या कथेचं हृदय आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, अक्कल शून्य मित्र हे अक्कल असलेल्या शत्रूपेक्षा जास्त धोकादायक असतात.
आता या सुताराच्या गोष्टीचा संबंध आपल्या सुरुवातीच्या डासांवर युद्ध करणाऱ्या गावकऱ्यांशी जोडूया. या दोन्ही कथांमध्ये काही साम्य दिसतंय का? हा धडा फक्त त्या सुतारापुरता किंवा त्या गावकऱ्यांपुरता मर्यादित नाही, तो आपल्या सगळ्यांसाठी आहे.
ही तुलना खूप महत्वाची आहे. बघा, एका बाजूला आहे मूर्ख मित्र, ज्याची कृती अनपेक्षित असते, जसं की डास मारण्यासाठी कुऱ्हाड उचलणं. त्याला तर्काने रोखता येत नाही. या उलट दुसऱ्या बाजूला आहे शहाणा शत्रू. जरी तो स्वार्थाने प्रेरित असला तरी त्याच्या कृतीचा अंदाज लावता येतो. त्याला परिणामांची भीती असते. म्हणूनच कधीकधी एक शहाणा शत्रू मूर्ख मित्रापेक्षा कमी धोकादायक ठरतो.
आणि मग त्या ज्ञानीगुरूंनी एक मोठा खुलासा केला. तो व्यापारी जो सुताराच्या मुलाचा मूर्खपणा शांतपणे पाहत होता, तो दुसरा तिसरा कोणी नसून ते स्वतःच होते. अशा प्रकारे त्यांनी भूतकाळ आणि वर्तमान काळातल्या मूर्खपणाची एकच साखळी आहे हे सिद्ध करून दाखवलं. या कथेचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर केवळ हेतू चांगला असून भागत नाही, ती कृती करण्यासाठी शहाणपण आणि विवेकबुद्धी असणंही तितकंच महत्वाचं आहे. जाता जाता एक प्रश्न, मदत करणं केव्हा हानिकारक ठरतं? आपल्या आयुष्यात हा प्रश्न किती महत्वाचा आहे, नाही का? विचार नक्की करा.